सर्वांना माझा जय शिवराय. पुन्हा एकदा आपण चाललो आज बदलापूरला. एक बदलापूरला मंदिर आहे, 12 ज्योतिर्लिंग मंदिर म्हणतात त्याला. तिकडे पहिलीच राईड आहे पावसाळ्यातली, म्हणजे राईड नाही म्हणता येणार प्रॉपर, पण एक शॉर्ट राईड बोलू शकतो आपण. आता निघलोय पुन्हा एकदा तीच रिजन्सी, पुन्हा एकदा तोच एरिया आणि पुन्हा एकदा आपली तीच लालू. अरे बसवाल्या बस तुझी बस तुझी. झालं बघा. हा एरिया तर सॉरी, हा एरिया तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट भेटू बदलापूरच्या अर्ध्या रस्त्यात, तर तिकडे डायरेक्ट कनेक्ट करतो. बाबा ही जोडी बघा रोडच्या मध्ये कशी चालले. ए भाई थांब. हे वारी हो न फुलवाई न हो माझे दिवसाला. अरे खड्डत का भाई, मजा करत. मग तर मित्रांनो, अर्धा टप्पा तर मी कव्हर केला. आता परत तुम्हाला ऑन करतो इथून. आता आपण पोहोचलेलो आहे सध्या नेवाळी नाक्यावर. थोड्या थोडं पोहोचू. यो टर्न आपल्याला लय आवडता का, इथं गाडी लय भारी चालते. आता इथून पुढे नेवाळी नाका येईल आणि नेवाळी नाक्याच्या समोरच डोंगर पूर्ण धुक्यात भरलाय, डोंगरात पूर्ण ढग आलेत. माहीत नाही गोप्रोमध्ये दिसतोय का नाही, पण समोरच आहे तो आपला सर्वांचा शान श्री मलंगगड.
बाई डोंगराच डोंगराच्या लई भारी सजलंय रे आमचं श्रीमलंगड. अरे आकाशाला तो जाऊन भिडलाय रे आमचं श्रीमलंगड. एक मलंगगडची पण ट्रॅक आपण करायची आपल्याला, बघूया थोड्या दिवसात. आधी आपली इथलीच कव्हर करून घेऊया पूर्ण. चलो माय मित्रांनो, इथे ट्रॅफिक शोधून का असते का, ट्रॅफिक आणि ट्रॅफिकवाले इथे कंटिन्यू असतात. ट्रॅफिक आणि ट्रॅफिकवाले तर तोडच नाही. आणि त्यान पण ये तीन जागी टर्न मारल्या गाड्या असतात, त्यामुळे अजून हालत खराब होतं. विषय कसा होता की चांगला पाहिजे आपल्याला. आणि हे रिक्षावाले ना, रिक्षावाले हे भल्या भल्यानं तोडण्यात देणार का यांचं असं असतं ना भाई, माणूस वेळेला चाललं समोरचा, आम्ही जागेवर आणणार नाही ना, आम्ही सीधी गाडी चालवणार नाही, आम्ही बाईक कसं आपणच घुसू. एक तुम्हाला रिक्षावाला या भेटणार नाही ना. जवळ रिक्षावाला डोकरा ना तवर जा अजून आकडू तो अजून इवन चालवत. काय रस्त्याच्या बाजूला घाण टाकून ठेवले सगळी. कसं व्हायचं आपल्या इकडच्या एरियाचा रे, असं कसं झालं आपल्या इकडचा एरिया. थोड्या आता गाड्या आपण थोडी पळवून जाऊ, थोडा एरिया कव्हर करू, म्हणजे कसं माहिती आहे का, पावसाचं टेन्शन नाही राहणार ना आपल्याला. पाऊस असा ना कधी बी येतं. रिम झिम पाणी पर पोरी भेट म्हणा रस्त्यावर ग. मला असं वाटतं ना माझ्या गाडीच्या मागच्या टायरानं हवा कमी आहे, गाडी पाहिजे तशी पल नाही, म्हणजे पलतं पण अशी खेचून नाही पल. बघूया कुठं कुठं असं वाटतं चेक करून घेऊया. इथं नको, इथं चेक करायला गेलो ना परत इथं पालेगावचं डीमार्ट आहे ना, तिथं लई ट्रॅफिक लागतं बेकार, तिथं अजून हालत खराब होतं मग. आणि कुठेतरी नाश्ता करू. हा बैलजोडी बघा, बैलजोडी कशी बनवली दिसली का मला माहीत नाही का दिसले का नाही.
नारळाचा तेला धागाला मला कारले डोंगरावर धावतय मन, तिच्याशिवाय नाही आम्हाला कोण, तीच आहे आमचे सुखाचं चैन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर असे सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा, सर्वांना सांगा सबस्क्राईब करायला, जेणेकरून आपलं चॅनल वाढेल आणि आपण अजून अजून आपल्या चॅनलमध्ये सुधारणा करू आणि टॉपला जाऊ. टॉपला विषय खालचा घ्यायचा नाही, टॉपचाच घ्यायचा भाई. टक्के सिटन. चलो. हे बघा, इथे ट्रॅफिक असतं पालेगावच्या इथं. काही इथं डीमार्ट पण आहे ना एक, आणि डीमार्ट आणि परत या आपण गाडी पलवून घ्याव. सध्या गाडी 80ला बघू शकता, दिसतं का माहित नाही, गाडी 80ला पलतं. चौथा घेर 80, पाचवा घेर बाकी अजून. खेचली नाही गाडीला अजून प्रॉपर, खेचली ना, खेचायला गेले गाडीला, नंतर ब्रेक मारता ना असं वाटतं का भाई हातीला खेचता हो, आवड डेंजर हालत होतं. पहिले गेलो गाडी आणून हॅलो हॅलो सफारी. थार नंतर आपली ड्रीम कार हीच आहे का सफारी. गाडीला तोड नाही आहे गाडीला, रफ अँड टफ गाडी आहे भाई. खतरनाक चिखला बिकला खतरनाक चालतं भाई ती. आणि यो तर बादशाच भाई स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ बोले तर भाई विषय आहे. भाऊस आहे आपल्याला कव्हर करणार कुठपर्यंत, त्याच्यानंतर तो गायब होईल, मग आपण पण गायब व्हावं. तो डेव्हिल्सन वाला भाई. आपण मागच्या एकविरेला गेलतो बघा, तेव्हा त्यांच्याबरोबर आपण राईड केलती.
पण त्यांच्या सिंधुदुर्गामध्ये भाई डेव्हिसल डेव्हिनस त्या गाड्या कचाकच पलतान भाई. आपली लालू हो लालू 120ला गेली ना का लालू व्हायब्रेट मारतो जाम. लालू म्हणजे प्रत्येक बुलेटच व्हायब्रेट मारतो, तोडणं व्हायब्रेटला त्यांचे. ह्याच्यानंतर आपण एक माथेरानची ट्रिप करणार आहे. आता कुठेतरी आपण एकदम मस्त चाय बी प्यायला थांबू, एक चाय प्याव पचको आणि मग पुढे जाऊ. चाय किंवा ज्यूस प्याव आणि मग पुढे जाऊ. अरे तुम्ही सिग्नल दिले ना, आवरे लेट पाणी कचकन. हो फायर करतो. पंक्चरवाला दिसतो आपल्याला, त्याच्याकडनं एकदा टायर चेक करून घेऊ. मला हवा कमी वाटतं टायर, टायर असं पकडून पकडून नाही चालू. तर गाडी लागले, गाडी बघा झाले TyrePuncture. आता अर्धा तास लागेल म्हणजे टायर व्हायला, आतमधून पंक्चर झाले. तर आता बघा इथून आता पंक्चर काढू आणि मग डायरेक्ट पुरांचा डोळो गाडीवर. चेक करू पंक्चर आहे क्या?
और
एक मिनिट न्यूट्रल करून दे.
इंग्लिश डब्बा लेके ना मारने वाला है।
हां
ये कलर वाला डब्बा लेके वाला।
गाडी पंक्चर आहे बघा इथं दिसतो ना मला.
ये पंचर आपको अंदर से मारना पड़ेगा खोल के, इतना बड़ा पंचर है, बाहर से नहीं पड़ेगा,
खोल के मारना पड़ेगा.
अंदर से मारना है, पूरा निकल रहा है यार।
भाई 1.5 तास व्हायला येला इथं आजूबाजूला पण कोणी पंक्चरला नाही ना, लय जीवावले. यो 1.5 तासाचे काम आहे आणि सहाव्याला कमसे कम विमल खाले. अजून होणार बघा, अजून गाडी अशीच उभी आहे. कवा होईल का माहिती, कवा होईल, कवा पोचायचो ना कवा करायचो. आईला डोक्याची वाट लागली. 12:30 वाजून गेले तरी यो आपला बनवतो अजून. बघू आता किती ह्याच्यामुळे आपला TyrePuncture राहून गेला. बेकार पंक्चर झालता माहिती आहे का.
आता ओके, थोडे एक फास्ट मारू गाडी आणि ब्रेक चेक करू. मला थोडा डाऊट वाटतो ब्रेकमध्ये, तर ह्याने काही फिटिंग नीट झाले नाही आहे, पण बघूया. ए भाई चल, हेल्मेटमध्ये भाई मुंगी गेली वाटतं, कचा कच चावतं, थांब. ए भाई चल ना लवकर, हेल्मेट खोलायला लागल. थांब एक मिनिट मित्रांनो, हेल्मेटमध्ये मुंगी चेक करतो.
मित्रांनो दिसतंय माहित नाही या कशी मुंगी होती बघा.
तास गेले 2 तास, आणि नंतर 2 तासानंतर तो बोलतो भाई फिटिंग झाले का नाही ते पण माहीत नाही. आता काय करणार? नवीन लक्षात ठेवा, जे काय ते एक म्हण आहे ना, देवाला पाहिजे तेच घडतं, बाकी तुम्ही किती पण काय करा होणार नाही. जो देवाने लिहून ठेवले तोच होईल. आता देवाने लिहून ठेवलेला भाई तुला शूटला जायला भेटणार नाही, नाही भेटणार भाई, तुझा इकडं. मग आता आपण इकडून जाऊ आणि मग जितकं हो सकेल जितकं पॉसिबल तिकडं शूट करू आणि मग निघू आपल्या घरी जायला. काय करणार भाई, जिंदगी में क्या यही तो लिखा है. सगळं आपल्यासारखं आपल्या मनासारखं व्हायला लागलं ना तर माणूस देवाला पण सोडणार नाही. असं तर देवाला सोडत पण नाही माणूस, तसं पण नाही सोडणार. म्हणून भाई जो है उसमें खुश रहो आणि मजा करो. घडता घडविता रचता रचविता तोच आहे, त्याच्या पुढे आपण काय बोलू शकतो का? त्यामुळे जाऊ दे, जाऊया आपण. टाकून निघालेलो आता आपण चिखलोली डॅम बघायला. वेळ तर खूप झाला आहे, ऊन लागतंय ना, ऊन डेंजर एकदम ऊन लागतंय. कारण आता 1 वाजायला आले भाई, काम आपलं कधी होता झालंय कधी. गरी नगरी ग बाबा, ऑफरोड आहे, ऑफरोड भाई रुक. आय ओली बुटा ओली झाली, बुटा ओली झाली. बुटाचं तसं टेन्शन नाही काय, आपले बुटा वॉटरप्रूफ आहेत भाई बाहेरच्या, फक्त वरचा वरचा कापूस तो रस्ता आहे मित्रांनो चिखलोली डॅमवर जायला. तुम्हाला दाखवतो मी, एकदम हरवं हिरवं वनराई, आणि या वनराईतून वाट निघत जाणो वरती आपण.
सकाळची तर लय भारी वाटत असेल का, थंडा थंडा एकदम, पावसान पण आणि असं पण. आपण आलोय ना लय बेकार टाइम मारायचा. आपण बोलण्या बोलण्यात आपण पुढे निघून आलो, पुढे म्हणजे लयच पुढे निघून आलो. खरं सांगू, ही राईड करायचं आता म्हणत नाही, कारण की टाईम जाम गेला. अरे 2-2.5 तास गेले, 2.5 तास एका टायराला जायला लागलं तर कसं व्हायचं मित्रांनो, एकदम बेकार हालत झाले 2.5 तास. हनीमॅन इतका हरामी आहे ना तो पण भाई. थांब जरा, off road patch, off road off road off road, पण टेन्शन नाही आपल्याला. आपले लालू आहे ना, आपण कुठे पण नेऊ शकतो. लालू म्हणजे विषय गंभीर खंबीर काय तोच विषय गंभीर म्हणजे लालू. हा बघा आपलं आलं हे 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 इथून स्लोली स्लोली. भाई तुम्हाला फिरायचं असेल ना अशा जागी, तुम्हाला बुलेट सगळ्यात भारी गाडी आहे, खरं सांगता. तिला तोड नाही ना, तिला टेन्शन पण नाही कसला, हे एकदम स्मूथ निघते गाडी, स्मूथ. फक्त एवढंच आहे की तुम्ही गाडी तुमच्याकडे नीट चालवायची स्किल असली पाहिजे. स्किल नसली ना तर काहीच नाही भाई, काही म्हणजे काय. आणि समोर आपलं मलंगगड, श्री मलंगगड. स्लोली स्लोली जाऊया आपण इथून, हळू हळू रस्त्याने वाट काढत. आणि आपलं श्री मलंगगड, मच्छिंद्रनाथांचं स्थान ते श्री मलंगगड. हो मच्छिंद्रनाथाचं स्थान ते श्री मलंगगड. मित्रांनो एक डेंजर पॅच आलेला आहे, पण ट्राय करू पॅचला गाडी चढवायची. हॅलो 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 निघूया. आज इथं सगळा ट्राय करून घ्या. आज लालू देखते तेरे में कितना दम है. इथं 100% गाडी लागल. थांबा, रिस्क नको भाई, आपलं नशीबच खराब आहेत. बघूया आता गाडी जर लावली, ट्राय केली आपण इथून चढवायला, पण भाग जाम मोठा नाही तो, त्यामुळे गाडी चढवायला भेटत नाही आहे. चिखली डॅमचा दरवाजा पण बंद आहे आणि फिरून यायचं असेल तर पूर्ण फिरून यायला लागतो, पण आता तेवढा टाईम नाही आपल्याकडे, त्यामुळे इथेच आज हार मानली भाई. आज देव बोलतो तो कुठेच जाऊ नको, तू मुकाच घरा जा आणि आराम कर, तुला इथे काही काम नाही. बघू शकता तुम्ही हे बघा पाणी आहे मस्त हे साईडला पण, आणि साईड ते दिसतोय का माहीत नाही, तिकडे धबधबा आहे बघा, ते पोरं चालत आहेत तिकडून धबधबा आहे. आणि it's okay, निघूया घरी. आज देव बोलतो की तुम्ही कुठे नका, तुम्ही तिकडे जाऊ आपण आणि मस्त आराम करू. हे चला, फिरकू बी नको इकडं, रोपट घालीन लगेच, त्यामुळे आपण लगेच घरी जाऊ. देवा चाकला आपण. शूट तर शूट नाही झाला बाई, शूट झाला मित्रांनी केला, पण आपण नव्हतो कारण की टायर बाई, इसलिए रिक्स नाही लेते. आता जाऊया घरी आणि मग काय जेवू झोपू. लागलं तर मध्ये एक व्हिडिओ शूट करू आपण. आपल्या मराठी हिंदीची काही वाद नाही, पण एक आहे की महाराष्ट्रान भाई मराठी वाद आलीच पाहिजे. आपली भाषा आहे पाहिजे, ती संस्कृती आपली टिकलीच पाहिजे. संस्कृती आपण नाही टिकणार कोण टिकणार? शेता बिता बघा, शेता कोणी लावलेली दिसत पण नाही रे आता, लोक सगळी हिरवले वाटतं आता. चला चला टुवर्ड कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दिशेने, गोलवली गावाच्या दिशेने. आणि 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 काय नाही, वांदे आले वांदे, बुटं नीट आहेत ना. ला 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 ला. आपल्याकडे जाऊ, एक चांगले व्हिडिओ शूट करू आणि मग निघू घरी जायला. आता काय नाही, चिखलोली गाव त्यांनी फसवला आम्हाला. असं कुठे असतंय, या बरोबर नाही केला. समोर मामा उभे आहेत, बघू पकडणार का, पकडणार तर नाही, पकडलं तर पकडलं. आपल्याकडे सगळं रेडी आहे भाई, टेन्शन नाही आपल्याला. फक्त एक नंबर प्लेटचा सीन नाही पकडणार मामा. अरे पकड तरी. जेव्हा लायसन नव्हता ना, लायसन नव्हता तेव्हा तोंड बघून प्रत्येक जण आतमध्ये यायचा ना. आता लायसन आहे ना, सगळं क्लिअर आहे ना. अरे एक जण नाही पकडी, अरे पकडा तरी, थोडं दाखवलं तरी भेटल. कधी कधी वाटतं भाई 5-6 हजार रुपये लायसनसाठी गेलं ते उगीच घालवलं. तरी पावसाचं वातावरण वरती वाटतंच.
ताई तुमच्या गाडी नावा कमी आहे, माझ्यासारखा सीन वर रख. ए बाबा थांब र. हो हो खड्डे किनारी किनारी शोभेस गाव, त्या गावाचं गावाचं गोलिवली नाव, त्या गावाचं गावाचं गोलिवली नाव. त्या रस्त्याच्या मध्यामध्ये एक खड्ड त्याच दिस, त्या खड्ड्यान भरलेल्या पाण्यामध्ये गाऱ्या या गफर. सगळे बाजूला बाजूला चिखल हाय, हो हो रस्त्याच्या बाजूला बाजूला चिखल हाय. त्या गावाचं गावाचं गोलिवले नाव, त्या गावाचं गावाचं गोलिवले नाव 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 नाव. कसा वाटला गाणे मित्रांनो? गाणे आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि चॅनलला ग्रोथ करण्यासाठी मदत करा. मी तुमचा लाडका Tanmay Patil बोलते, चौथा सर्वे सर्व या चॅनलचा. आणि आता जसं जसं टाइम चालला तसं तसं ऊन वाढत चाललंय आणि जसं जसं ऊन वाढत चाललंय तसा तसा अंगण घामाच्या धारा वाहत चालल्यान. चलो फटाफट घर पे जाऊ, खाना खाऊ, नाऊ, अट्टन के सो जाऊ. माहिती ना आताच टाकलेलं आहे, मग येत आहे ना, यायलाच पाहिजे. खोट खोट बोलायचं नाही. हॉटेल बागेश्री. हो हो खड्डे खड्डे खड्डे. तसंच रोडच्या साईडला पाणी दिसलं ना, लय मन होतं माझं पाण्याच्या गाडी उडवीत न्यायचा, पण मध्ये ना खड्डा असला गाडी तर गाडी मोरल ना, आपण तर मग आपण मोरू भाई, कशाला रिक घ्यायची जिंदगीची. मग पण लय मन होतं, अंगांच्या उगल्या कमी होणार नाही ना आपल्या, म्हणून. हे चाललं बाबा, नुसतं टाइमपास नको करू, लय कटाळा आला आता. त्यांच्या आईला यांचे असे गाड्या तेच असे असते ना आउटसाईडच्या, यांना वाटतं आम्ही बादशाह भाई, तुमच्या मुलं दुसऱ्यांची वाट लागतं ना, अक्कल पाहिजे ना. त्यामुळे मी सकाळी 6ला उठलो, पण मला असं वाटलं की झोप थोडी अजून घेऊया, त्यामुळे मी झोपलो. आणि मग परत उठायला गेलो तर 8:30 9 वाजलेले, 9. मग आंघोळ करताना सगळं फ्रेश होताना टाईम गेला 11 वाजल्यावर. अरे कुठे साईड तर 11 वाजता टाईम गेला, मग किती काय करणार भाई, कुठं किती वाजता उठणार ना, किती वाजता जाणार, किती वाजता निघणार, त्यामुळे it's okay भाई.
जाऊया घरी आता आपण आणि जेवूया मस्त गरम गरम डाळ भात आणि पापड आणि लोणचा. भाजी खायला जीवावर येते, भाजी खायला जीवावर येते त्याचं कारण भाई श्रावण जवळ येतं ना, महिना महिना दीड महिना भाजी खायला लागेल, त्यामुळे भाजी खायला जीवावर आले. चिकन बिकन असताना विषय कसा कच कच करून, पण शनिवार आहे ना आज. हनुमंत रायाला राग येईल भाऊ, शनिवारी मटण खातो. हं? नाळा एका. त्याला आम्ही माथेरानचा प्लॅन करतोय, डिपेंड आहे पावसावर. पाऊस जर कमी असला तर, नाहीतर मग इथून मारायचं आपल्याला लेफ्ट. जर कोणाला यायचं असेल ना आपल्या त्या साईडून गोलवली वगैरे साईडून, गोलवली दावडी साईडून मलंगगडला, तर हा रस्ता लागले रिजन्सीमधून सर्वात मोठ्या गाड्या येणार नाही, छोट्या गाड्याच टू व्हीलरच येतील, सगळ्यात बेस्ट आहे. डायरेक्ट द्वारलीच्या इकडे निघायला. नेपाली दिनपाली रतपाली आम्ही नेपाली नेपाली न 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 ला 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 ला. रख में घोड़ा ते घोड़े को लगाम, राम चाहे सीता चाहे सीता चाहे ए, मार उडी घोड्या. आहा वाव. ए हे याला ओळखलं नाही मी. थांब थांब, याची अजून मजा घ्याव. ये ये, याला अजून ओळखलं नाही. बा आता लय भूक लागले. शप्पथ बाउन्सर बॉडी दाखव ना. नाही दाखवीस त्यामुळे मग नको दाखव बाई. माझा सिक्स पॅक दाखवू तुला. हिच्या केसामध्ये गजर करत ना गजऱ्या नजर, या या बोरींचा बघून बघून जान वन वन करू. ला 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 ला. अरे आमचे केडवे शाले त्याच्यानंतर इथंच मजा जा, तुम्ही राईडला जाऊ नका, इथंच मजा जा राईडची. ताई बालाला खाली बसून ना पडशील.
पारली ना उगाच हातपाय मोर. तर मित्रांनो जस्ट घरी आलो आहे आणि बसलो आहे, सगळं सामासात ठेवलं आहे. ठीक आहे, आता आंघोळ करतो, आधी जेवतो आणि मग जातो केस कापायला. या ब्लॉग एंड इथेच करतो. ब्लॉगमध्ये काहीच नव्हता. जर तुम्हाला आवड असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला.